स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कोल्हारे गावातील शासनाच्या जिल्हा परिषद शाळेसमोरच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यानं येथील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आणि महसूल विभागानं याकडे लक्ष द्यावं म्हणून ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांकडे आपली कैफियत मांडली आहे. दरम्यान साचलेल्या पाण्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना पायवाट काढणं कठीण होऊन बसलंय, तर दुसऱ्या बाजूस विद्युत महावितरण कंपनीचा उघड्यावर ट्रान्सफॉर्मर असून पाण्यात विजेचा शॉक लागल्यास मोठी दुर्घटना घडू शकते म्हणून येथील नागरिकांनी महावितरण कंपनी विरोधात आवाज उठवलाय. कोल्हारे ग्रामपंचायत कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर शासनाची जिल्हा परिषद शाळा आहे. शाळेच्या समोरच्या रस्त्यावर यंदा प्रथमच मोठ्या प्रमाणात मान्सून काळात पाणी साचल्याचं दिसून आलंय. हे पाणी साचण्याचं मुख्य कारण म्हणजे येथील काही शेतकऱ्यांनी नैसर्गिक पाणी वाहून जाण्याचे स्रोत अडवून टाकल्यानं आज हे पाणी शेतातून थेट रस्त्यावर वाहत आलंय. दरम्यान रस्त्याच्या कडेला असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेसमोरच खोलगट भागात हे पाणी रस्त्याच्या मधोमध साचून राहत आहे. पावसाचा जोर वाढल्यास येथील पाण्याची पातळी देखील वाढतीये. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना हा एकमेव मार्ग असल्यानं या पाण्याच्या मार्गातून मार्ग काढत विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शाळेत पोहोचतायत. दरम्यान लहान मुलांची शाळा असल्यानं येथे मोठी दुर्घटना देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे रस्त्याच्या मध्ये पाणी साचतंय, तर दुसरीकडे हाताच्या अंतरावर विद्युत महावितरण कंपनीचा डीपी ट्रान्सफॉर्मर हा लोखंडी पोलवर बसवण्यात आलाय. गावासाठी होणारा विद्युत पुरवठा हा येथूनच होतो. हजारो व्होल्टेज वीज वाहतूक तारा या मात्र उघड्यावर असल्याचं चित्र येथे दिसून येत आहे. माणसाच्या कमरेच्या उंचीवर हा विद्युत बॉक्स उघड्यावर बसवलेला असून रस्त्याच्या कडेलाच असल्यानं येथे देखील शॉक लागण्याची भीती निर्माण झाली आहे. यत्कदाचित हा विद्युत प्रवाह हा पाण्याच्या माध्यमातून नागरिकांना लागल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळेचे विद्यार्थी आणि ग्रामस्थ हे याच रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यामुळे तालुक्यात आजवर मान्सून काळात जनावरांना शॉक लागून मृत्यू झाल्याच्या घटना आपण पाहिल्या आहेत. त्यामुळे आता कोल्हारे गावातील विद्युत वाहक ट्रान्सफॉर्मर यामुळे चर्चेत आलाय. दरम्यान येथील ग्रामस्थ तथा माजी कोल्हारे ग्रामपंचायतीचे उपसरपंच जयवंत हजारे आणि काही ग्रामस्थांनी एकत्र येत विद्युत महावितरण कंपनी विरोधात आणि स्थानिक प्रशासन तसंच महसूल विभागावर आपली नाराजी व्यक्त करत प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी प्रसार माध्यमामधून आवाज उठवलाय.
आज जो समोर तुम्ही साचलेलं पाणी पाहताय तो पाणी जुना प्रवाह जो पाण्याचा होता नाल्यामार्गे जाणारा, तो बंद झाल्या कारणाने सर्व पाणी रस्त्यावर येत आहे. आज आज इथून जाणारी राजीव शाळा आहे. लहान मुले जेव्हा इथे जास्त प्रमाणात पाणी पडतो, ती पाणी कंबरभर पाण्यातून ती लहान मुलं जातात. उद्या कोणती जीवितहानी होण्याची ह्या आहे. त्याकडे शासन किंवा प्रशासन, ग्रामपंचायत सर्वांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तो त्वरित काम आमचा झालेला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आज आम्ही इथे बोलवलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत की आमचा रस्ताही पूर्ण पाण्याखालीच असतो. जाताना लोकांना प्रश्न पडले, जायचं कुठून? हा मूलभूत प्रश्न घेऊन तुमच्या समोर आम्ही येत आहेत. आज ग्रामस्थ अनेक अडचणीतून या त्रासातून जातात, त्यांना कुठेतरी येण्या जाण्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करावा ही तुम्हाला विनंती आहे.
हॅलो, इथंशी पाणी साचतो, त्या हिशोबाने ट्रान्सफॉर्मर आहे इथे. त्या ट्रान्सफॉर्मर बारीक पोरं शाळेमध्ये जातात, त्यांचं काय ते भविष्यात काय पाणी जास्त झालं, ते वायर जर शॉक लागला, पोरं इथं मरतील. त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. या हिशोबाने तुम्ही ते पाण्याचं नाल्याचं पूर्ण हे करा.
एकूणच जिल्हा परिषद शाळेच्या समोर असणाऱ्या रस्त्यावर पाणी साचत असल्यानं याकडे महसूल विभाग आणि स्थानिक प्रशासनानं देखील लक्ष देण्याची गरज आहे. उघड्यावर बसवण्यात आलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला महावितरण अधिकाऱ्यांकडून सुरक्षिततेच्या दृष्टीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता तरी प्रशासन या गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.